31 धावांचं माफक आव्हान आहे, पण मात्र हे माफक आव्हान माफक म्हणून ठरणार नाही आहे. हे जीवाला घातक सुद्धा ठरू शकतंय. या चषकाची ओळख आहे. तुम्हाला धावा कमी आहेत म्हणून कोणाला कमी लेखून चालणार नाही. तुम्हाला या धावांसाठी पूर्ण पाठलाग करावाच लागेल. जय गोलंदाजी मार्क आपल्या षटकातील पहिला चेंडू राजच्या बॅट मध्ये आलाय, राजच्या पट्ट्यात आलाय. राजच्या पट्ट्यात आला की राज किती घातक ठरतो. षटकार पाहायला मिळतोय. धन्यवाद मॅच बॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल. पुन्हा एकदा तो क्षेत्र, तोच इलाका पाहायला मिळतोय. लागोपाठचा दुसरा धडाका पाहायला मिळतोय. इथं गोरेचा टेन्शन हाय पाहायला मिळतोय. गोरे किती खुश आहे बघा. कडक फलंदाजी राज बिरगावले. राज बिरगावलेचा इतिहास आहे. 7 चेंडू आणि 42 धावा. 7 चेंडूत 42 धावा ठोकणारा हा फलंदाज आहे. एका षटकात एका गोलंदाजानं 7 चेंडू टाकले आणि त्यात 42 धावा ठोकल्या. तोच राज बिरगावले. आग ओकणारी फलंदाजी, घातक ठरणारी फलंदाजी. जयवर आक्रमण केले, मात्र जयला कमबॅक करावं लागेल. यावेळेचा तिसरा, लागोपाठचा तिसरा षटकार. हवाच काढून घेतले. राज बिरगावले भडकलाय, राज बिरगावले तडपलाय, राज बिरगावले लाल झालाय. षटकारांची भाषा तो फक्त बोलतोय. लगातारचे 3 चेंडू 3 षटकार. यावेळेचा अजून एक चौथा, त्याहून लांब लचक षटकार.
होतं नरेश शिदनी की धावीर चषकाची तीच खेळी करेल काय? तो बोलला प्रयत्न करीन, पण होईल काय सांगू शकत नाही. लागोपाठचे चार मारलेत, चार चेंडूवर चार षटकार. आणि हा त्याच्यानंतरचा चौकार. 28 धावा धाव फलकावर, 5 चेंडू 28 धावा. जे समजदार प्रेक्षक आहेत ते निघालेत. आणि सामना संपवलाय, एक षटकाचा सामना संपवलाय. कमालीचा परफॉर्मन्स राज बिरगावले भडकले, राज बिरगावले डेंजर, राज बिरगावले आपण पाहिले. पिच मधून बाजूला व्हायचा, पिच मधून बाहेर व्हायचं आहे, पिच मधून बाजूला व्हायचं आहे. सनी इलेव्हन वर्सेस संघ पिच मधून बाजूला व्हायचं आहे. सूरज पिच मधून बाजूला या, समोर या, इकडे या, समोर या, या इकडे या. स्टंप पण ठेवा, जागेवर स्टंप ठेवा. स्टंपची पेनल्टी किती आहे माहिती आहे तुम्हाला? इकडे इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. डीजे डीजे समोर या, डीजे समोर या, डीजे समोर या. चला डीजे मास्टर, चांगल्या पद्धतीचं गाणं वाजवा. या राजू केरकर, त्याला सांगा खेळपट्टीसाठी काय मेहनत घेता आपण, त्याला माहित नाही का? या जरा डीजेच्या समोर या, तुम्हाला नाचायला डीजे लावतो या.
या समोर या, डीजेच्या समोर या. राज बिरगावले, खतरनाक राज बिरगावले, डेंजर राज बिरगावले. चिरू, तुझा राज भडकलाय, तुझा राज आज मात्र कवळलाय. आणि त्याने सांगितलं, तुषार शिंदे तुमच्याच भाषेत बोला की राजला बरोबर समजतं. डेंजर राज. या इकडे वरसेवाले, या या समोर या, डीजे समोर. वाजवा वाजवा आता डीजे वाजवा.